लक्ष्मीपूजनाच्या दिवशी शेतकऱ्यांचे तहसील कचेरीवर उपोषण. अतिवृष्टीमुळे झालेल्या पूरपीडितांना नुकसान भरपाई द्यावी, आंदोलनकर्त्यांची मागणी. मानोरा तालुक्यातील उमरी बुद्रुक मंडळातील पोहरादेवी व इतर अतिवृष्टीमुळे बाधित पूरपीडित ग्रस्तांना घर पडझड झालेल्या लोकांच्या अन्नधान्य संसार उपयोगी वस्तूंची भरपाई द्यावी, यासाठी खुद्द लक्ष्मीपूजनाच्या दिवशी मानोरा तहसील कार्यालय मैदानात उपोषणाद्वारे काळी दिवाळी साजरी करण्यात आली. उमरी बुद्रुक मंडळातील पोहरादेवीसह इतर गावात 29 ऑगस्ट, 2 सप्टेंबर व 27 सप्टेंबर रोजी अतिवृष्टीचा मुसळधार पाऊस पडला. या अतिवृष्टीमुळे आलेल्या पुराने अनेक घरांची पडझड व अन्नधान्य आणि अत्यावश्यक वस्तूंचे नुकसान झाले. त्यामुळे दिनांक 21 ऑक्टोबर रोजी मंगळवारी सकाळी 11 वाजतापासून उपोषणास सुरुवात झाली. माननीय तहसीलदार साहेब यांनी उपोषणकर्ते यांच्या मागण्या मांडण्याचे आश्वासन दिले. शासनाकडे निधी उपलब्ध झाल्याबरोबर नुकसान भरपाई देण्यात येईल अशी ग्वाही उपोषणकर्त्यांना देण्यात आली व त्यामुळे लेखी आश्वासन देण्यात आले व उपोषण सोडण्यात आले. यावेळी उपोषण करणाऱ्या नागरिकांना बाबासाहेब डेरे यांनी मार्गदर्शन केले.
पाहता पाहता शेतकरी मरून राहिला. अनेक शेतकरी आत्महत्या करून राहिलेले आहे. यांच्या चेहऱ्यावर जो आनंद आहे, हे जे दुःख आहे, हे जे दुःख आहे, हे दुःख या शासनाला कधी कळणार नाही. मित्र हो, शासनाचं असो किंवा प्रशासनाचं असो, तुम्ही आम्ही जोपर्यंत संघटितपणे लढा उभा करणार नाही, ते तहसीलदार साहेब असो, प्रशासन असो, ब्युरोक्रासी असो, या ठिकाणी शासन जोपर्यंत त्यांच्या मानसिकतेमध्ये प्रकारचे प्रतिनिधी जोपर्यंत तुम्ही आम्ही निवडून देणार नाही, चिडी चिप बसणारे आणि तोंडावर बोट ठेवून बसणारे प्रतिनिधी जर तुम्ही या ठिकाणी निवडून देत असाल तर उद्या हेच तुमची गत होणार आहे. काहीतरी बोललं पाहिजे, काहीतरी संवेदना. आता मी तहसीलमध्ये पाहत होतो, आमचे विजू पाटील असो, न्यायक पाटील असो, अनिल भाऊ असो, अरविंद पाटील असो, पोट.
यावेळी या उपोषण मंडपाला मान्यवरांनी भेटी दिल्या. यामध्ये प्रामुख्याने ॲडव्होकेट श्री गायक पाटणी वाशिम, माजी वीज मंडळ सदस्य श्री अनिल गजाधर राठोड, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष श्री अरविंद पाटील इंगोले, माजी पंचायत समिती सदस्य श्री विजय अनंतकुमार पाटील, श्री ठाकूरसिंग चव्हाण, श्री अशोक चव्हाण, महंत श्री रमेश महाराज, माजी जिल्हा परिषद सदस्या श्रीमती स्वातीताई अजयकुमार पाटील, माजी पंचायत समिती सदस्य सौ रेखाताई श्याम राठोड, श्री निळकंठ पाटील, श्री प्रकाश राठोड, श्री इफ्तिकार पटेल, सुनील जामदार, श्री राजेंद्र म्हातारमारे, श्री राजेंद्र म्हातारमारे सर, माजी सभापती अरुण जाधव, श्री मधुसूदन राठोड, श्री उल्हास महाराज, श्री अनिल नाईक, रवींद्र अंबादास महाराज, श्री अनंतकुमार राठोड, श्री ध्रुव राठोड, श्री देवानंद पाटील, श्री पंजाब पाटील, श्री श्रावण मेटकर, श्री गजानन राऊत, श्री गोविंद राठोड, श्री अशोक राठोड, श्री माणिक महाराज, श्री गोकुळ महाराज, श्री चंदू केवल जाधव, श्री गणेश खंडारे, श्री नंदकिशोर चिनसिंग राठोड, श्री रमेश पवार, श्री राजाराम नारायण नाईक, श्री केशव महाराज, श्री श्याम राठोड वाईगौळ, श्री मुकिंदा आडे, डॉक्टर श्री सुरेश जाधव, श्री बालकदास कडुकार, श्री प्रेमदास महाराज, श्री पृथ्वी राठोड यांच्यासह शेकडो कार्यकर्ते व महिला, पुरुष तसेच युवक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. Maharashtra News Live मुंबईसाठी अशोक रत्नपारखीसह कॅमेरामॅन ज्ञानेश्वर चव्हाण, मानोरा, वाशिम.